नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही माने काकूंबरोबर मुकादमांच्या घरी आपला वेश बदलून कामासाठी आलेली असते, कारण तिला पंधरा हजार रुपयांची गरज असते आणि हे कुकिंगचं काम करण्यासाठी दहा हजार रुपये मिळणार असतात. तेव्हा माने काकू आणि रमा ह्या मुकादमांच्या घराच्या बाहेर येतात. रमाने म्हातारीचा वेश घेतलेला असतो आणि हातामध्ये काठी टेकत ती आलेली असते, परंतु तिला भीतीसुद्धा वाटत असते. तर ती माने काकूंना विचारते की यांना जर कळाले की मी येथे काम करते तर ते काय करतील हो? तर माने काकू म्हणतात की अरे देवा, तू असे काही बोलू नको, मला सुद्धा भीती वाटते. मग रमा म्हणते की आओ काकू, मी फक्त विचारले, जास्त रागवतील का हे? तेव्हा माने काकू म्हणतात की मग आपण माघारी जायचे का? रमा म्हणते की नाही नको, पैसे नसताना इतके कष्ट केले, मग जाऊयात की, आपल्याला पैशाची गरज आहे आणि माणसांना जेव्हा पैशाची गरज असते तेव्हा आपल्या स्वप्नात चंद्र तो सुद्धा त्याला भाकरीसारखा दिसतो आणि त्याला मिळवण्यासाठी तो माणूस काही पण करू शकतो. आणि हे सुद्धा तसेच आहे की मला या भीतीने कष्टाने कमवलेले पैसे सुद्धा जास्त महत्त्वाचे वाटतात, त्यामुळे आता मागे वळून चालणार नाही, त्यामुळे जे होईल ते होईल. तर माने काकू म्हणतात की हो अगं रमा, तू एकदम बरोबर बोलते, कारण बायका आपला संसार वाचवण्यासाठी कोणतेही कष्ट करायला तयार असतात. डोक्यावर छप्पर असण्याची गरज काय असते हे एका बाईलाच कळते. पुरुष माणूस हा रस्त्यावर राहू शकतो, परंतु बाई माणूस तर नाही राहू शकत ग. तेव्हा रमा पुन्हा माने काकूंना विचारते की काकू, पण आपण काही चुकीचं तर करत नाही ना? माने काकू म्हणतात की नाही ग, आपण काही चुकीचं वागलेलो नाही, चुकीचं ते लोक वागतात. त्या लोकांनी तुला त्रास दिला, त्या लोकांनी तुला घराच्या बाहेर काढलं, तू थोडंच त्यांना त्रास दिला का? मग तुला कशाला शरम वाटते, चल आपण आतमध्ये जाऊयात. म्हणून त्या रमाला हाताला धरतात आणि डोक्यावर पदर टाकून पुन्हा आतमध्ये घेऊन येतात. तर पार्वती आजी ही फोनवर बोलत असतात. रेवा ही साडी घालून तयार होऊन येते आणि आयाजीला विचारू लागते की आयाजी मी कसे दिसते हो? तेव्हा आयाजी फोनवर बोलत असताना फक्त हाताने खुणावून ओके सांगतात. तर तेवढ्यात माने काकू आणि रमा आतमध्ये येतात. तर रेवा विचारते की आओ कोण आहात तुम्ही? तेव्हा माने काकू म्हणतात की आओ तुम्हीच सांगितले होते की तुम्हाला स्वयंपाक करण्यासाठी बाई लागते, मग मी तुम्हाला सांगितले होते की आमच्या इथे एक बाई आहे आणि ती खूप छान असा स्वयंपाक करते. तेव्हा पार्वती आजी विचारतात की मग ती बाई आहे कुठे? माने काकू ह्या रमाकडे बोट दाखवतात. तर पार्वती आजी म्हणते की ही तर एकदम म्हातारी आहे, ही कशी स्वयंपाक करणार? तर रमा वेगळ्या आवाजात म्हणते की म्हातारी असली तर काय होणार, तू पण आहेस ना म्हातारी, तरीसुद्धा तयार आली ना होऊन नटून थटून, मग मी काम केलं तर काय बिघडले? तेव्हा पार्वती आजी मानेबाईला म्हणतात की जीभ बघा कशी सुरीसारखी चालते हिची. तर माने काकू म्हणतात की आओ स्वयंपाकसुद्धा भारीच बनवते, हिच्यासारखा स्वयंपाक आमच्या एरियामध्ये कोणीच बनवू शकत नाही. तर पार्वती आजी म्हणते की परंतु ती उद्धट आहे. तेव्हा माने काकू म्हणतात की हातात कला असल्यानंतर जरासा माज तर असणारच ना.
तेव्हा रमाला तर हसू येत असते. तर पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, नाव काय आहे हिचे? तर लगेच रमा ही रमा बोलून जाते आणि समोर एक रजनीगंधाचे फुलं असते. तर रमा लगेच परत म्हणते की रजनीगंध फूल. तेव्हा पार्वती आजी आणि रेवा ह्या पाहू लागतात. पार्वती आजी म्हणते की अगं नीट नाव सांग. तेव्हा रमा म्हणते की अहो आमचे आडनाव फुले आहेत. तर पार्वती आजी म्हणते की रजनीगंधा एकदम असे साहित्यिक नाव आहे ग तुझे, मग ठीक आहे मी तुम्हाला रजनी काकू म्हणते. रमा म्हणते की हो ठीक आहे, आणि मग मी तुम्हाला काय म्हणू हो काकू असे विचारते. तर लगेच पार्वती आजी म्हणते की तुम्ही मला काकू म्हणतान का? ते की मग तुम्ही तर माझ्यापेक्षा खूप अशा जुन्या वयाने आहात, मग मी तुम्हाला काकूच म्हणले चालन ना. तेव्हा पार्वती आजी पुन्हा म्हणते की ही जरा जास्तच बोलते. तर माने काकू पुन्हा सांगतात की अहो स्वयंपाकसुद्धा ही तशीच बनवते, खाऊन तर बघा हिच्या हातचे. तेव्हा रेवा म्हणते आई आजी जाऊन द्या, कुठे आपल्याला कायम तिला स्वयंपाकासाठी ठेवे ठेवायचे. तर माने काकू ह्या रमाच्या कानात म्हणतात की जरा सांभाळूनच घे, मी आता निघते. माने काकू निघून जातात. तर पार्वती आजी रेवाला सांगते की तू ह्या बाईला आतमध्ये घेऊन जा, किचन दाखव आणि काय करायचे ते सुद्धा सांग. म्हणते की आजीबाई चला. तर रमा आपली काठी टेकीत टेकीत रेवाजवळ येते आणि मुद्दाम तिच्या पायावरती काठी जोराने आपटते आणि पुन्हा म्हणते की माफ करा, कारण तुमच्या जमिनी ह्या अशा घसरतात आणि आमच्या सारवलेल्या असतात, त्यामुळे जरा थोडंसं अवघड होते. रेवा ही जोरात किंचाळलेली असते. तेव्हा रेवा ही रमाला म्हणते की तुम्ही पैसे घेता म्हणून जरा कमी बोलायचे. रेवा ही रमाला घेऊन किचनमध्ये येते आणि मी तुम्हाला या कामाचे दहा हजार रुपये देते, त्यामुळे जरा जास्त काम सुद्धा करावे लागेल, जमेल ना तुम्हाला आजीबाई? तेव्हा रमा म्हणते की प्रत्येक वेळेस हिला कसा आवाज काढू, वेगळाच आवाज निघतो. तेव्हा रमा पुन्हा असा बारीक आवाज काढते, हो जमेल ना, कारण पोरी तू जशी दिसते तशी मी नाही, तुझ्यापेक्षा वयाने जरी मोठी असली तरी माझ्यात तुझ्यापेक्षा जास्त ताकद आहे बरं का. आणि पुन्हा रमा काठी टेकी टेकीत रेवाजवळ येते आणि तुझ्याकडे पाहिलं का वारा आले तरी उडून जाशील, परंतु माझ्याकडे तसे नाही. तेव्हा रेवा ही तिच्यावर ओरडते आणि जरा कामाकडेच लक्ष दे असे सांगते. तेव्हा रेवा रमाला सांगू लागते की तुला सँडविच, ढोकळा आणि सुरळाचे वडे हे बनवायचे. तर रमा म्हणते अगं बावळट मुली, सुरणाचे काप असतात. रेवा म्हणते की हो तेच तेच, आणि गुलाबजामू, साबुनाचे वडे. तर रमा पुन्हा म्हणते की अगं लहानपणापासून काही खाल्ले का नाही, साबुदाणाचे वडे असतात, साबुनाचे नाही. रेवा म्हणते की तू आता येथे चुका काढणार का, काम नाही करायचे का, आणि तुला जर बोलायचे असेल तर तू येथे काम करू नकोस. तेव्हा रमा म्हणते की मला इथे काम करायचे, त्यासाठीच मी इथे आले. रेवा म्हणते की मग कामाला सुरुवात कर, काही सामान मी फ्रीजमध्ये ठेवले आणि काही सामान येथे ठेवले, बाकी कोणत्याही वस्तूला तू हात लावू नकोस, माझं तुझ्याकडे लक्ष असणार. तर रमा हळूच आवाजात म्हणते की हिला साबुदाणा आणि साखरेच्या वड्यासुद्धा हिला कळत नाही आणि चालली मला शिकवण्यासाठी. तेव्हा रेवा म्हणते की काही बोलली का? रमा नाही बोलते. त्यानंतर इकडे अक्षय टेन्शनमध्ये बसलेला असतो. तर तेवढ्यात तेथे माने काका येतात आणि अक्षयला म्हणतात की साहेब चला चहा घेऊयात. अक्षय म्हणतो की नको चहा नको, परंतु मला काही काम असले तर सांगा, साधे तुमच्या वॉचमनसारखे जरी काम असले तरी मी ते करेल. माने काका म्हणतात की अहो साहेब ते काम तुम्ही कसे करणार? अक्षय म्हणतो की अहो का करणार नाही, कारण त्यामध्ये सुद्धा पैसे मिळतात. काका म्हणतात की अहो पण त्यात खूप कमी पैसे मिळतात. अक्षय म्हणतो की अहो त्यात काय, कारण त्या मालकाला पंधरा हजार रुपये द्यायचे, मी ते इतके पैसे त्यांना कुठून देणार? तेव्हा अक्षयला शशिकांतला ते रात्रीचे काम त्याने केलेले असते ते क्षण आठवतात आणि पैसा मिळवण्यासाठी मी कुठलेही काम करू शकतो, परंतु इरलीगर काम तर करू शकत नाही. तर अक्षयचा खूप थरकाप होत असतो. माने काका विचारतात की साहेब काय झाले हो? आणि साहेब मी तुम्हाला पंधरा हजार रुपये नाही पण पाच हजार रुपयाची मदत तर नक्की करू शकतो. अक्षयला टेन्शन येते. तो म्हणतो की पंधरा हजार रुपये खरंच मी कुठून आणणार? पंधरा हजारासाठी असे इरलीगर कामसुद्धा मी करू शकत नाही आणि त्या शशिकांत मुकादमचे तर नाहीच नाही असे अक्षय बोलून जातो. परंतु मला पंधरा हजार रुपये कमवायचे काका, काहीतरी तुम्ही सुचवा. तर माने काका अक्षयकडेच पाहत असतात. त्यानंतर इकडे रमा ही खूप अशी पटापट काम करत असते. तेव्हा रेवा म्हणते की आजीबाई हात तर तुझे खूप पटापट चालतात ग. तर रमा मनात म्हणते की झोपेतसुद्धा मी या किचनमध्ये काम करत असते. तेव्हा रमाने अगदी मिठाच्या आणि लाल तिखटाच्या ज्या बरण्या असतात त्या योग्य अशा घेतलेल्या असतात. तर रेवा विचारते की आजीबाई मला एक गोष्ट सांग की तुला या किचनमध्ये मीठ आणि तिखट कुठे आहे हे ठेवलेले कुठे आहे असे कसे कळले ग? तेव्हा रमा पुन्हा नाटक करत म्हणते की माझे केस कुठल्या रंगाचे आहे ते तू सांगशील का ग? तेव्हा रेवा म्हणते की पांढरा. तर रमा म्हणते की म्हणजे माझे वय किती आहे, इतकी वर्ष मी या व्यवसायात काम करते. तर रेवा म्हणते की ठीक आहे मग काम कर. आणि फ्रीजमध्ये काही तिला घ्यायचे असते असे ती रेवाबरोबर बोलत म्हणत असते की स्वयंपाकघराचा प्रत्येकाला अंदाज असतो की कुठे काय असते कुठे काय नाही, आणि तुझे केस काही पिकलेले दिसत नाही, त्यामुळे तू शहाणपणा करू नको, शांतच राहा असे रेवाला असे मध्ये मध्ये टोमणे सुद्धा ती मारते. तर पार्वती आजी किचनमध्ये येते आणि व्यवस्थित होत आले का रेडी असे विचारते. तर रेवा हो बोलते. ही आजीबाई जरा काम खूप पटापट करते आणि ह्या आजीबाईचे काम बघून मला तर रे रमाचीच आठवण आली. तर पार्वती आजी म्हणते की अगं यांना सवय असते, आपल्यासारखं थोडंसंच आहे का यांचे? तेव्हा पार्वती आजी रेवाला म्हणते की चल आता बाहेर एक एक मैत्रिणी येतात, त्यांना welcome करायला नको का? म्हणून रेवा आणि पार्वती आजी बाहेर जातात. तर रमा मनात म्हणत असते की ह्या किचन वाटा, ही भांडी, आमचं एकमेकांशी कितीक दिवसापासून नातं आहे ते प्रत्येकजण मला ओळखतात. आणि रमाच्या हातामध्ये एक पातेले असते, तर रमाच्या लग्नामध्ये तो तिला आहेर मिळालेला असतो आणि त्या पातेल्यामध्ये मी किती वेळा वरणाला फोडणी दिली असेल, कारण या भांड्यामध्ये म्हणजे या निर्जीव वस्तूमध्ये जितका जीव माझा गुंतलेला आहे तितकाच या माणसामध्ये सुद्धा. रमाला वाईट वाटते कारण आपलंच घर आहे तरी सुद्धा नाव बदलून या घरामध्ये यावे लागते. हे घरच आपल्याला परखं झालं. त्यानंतर बाहेर पार्वती आजीची एक मैत्रीण तन्वी येते आणि पार्वती आजी तिला पाहून खुश होते. तर पार्वती आजी म्हणते की आज मात्र खूप मस्त असा प्लॅनिंग केला, पत्त्यांचा डाव आपल्याला टाकायचा आणि तुझ्या आवडते ब्रिजसुद्धा सर्व काही व्यवस्थित व्यवस्था झाली. तर तन्वी खुश होते. तेवढ्यात रेवासुद्धा खाली येत असते. तर रमा बाहेर येते आणि बाथरूम कुठे आहे असे विचारते. तर पार्वती आजी रेवाला सांगते की ते बघ, त्या म्हातारीला काय लागते ते जरा बघ. तर रेवा म्हणते की आजीबाई बाहेरचे बाथरूम बंद आहे, मी तुम्हाला घरातील बाथरूम दाखवते. तेव्हा रमा म्हणते की दोन दोन बाथरूम मोठ्या लोकांचं वेगळंच असतं की त्यांच्या बातासुद्धा मोठ्याच असतात. रेवा म्हणते की इंग्लिश बाथरूम आहे, तुम्हाला चालेल का? रमा म्हणते की हो चालेल ना. तर रमा तिकडे जायला निघते तर रेवा तिच्या मागे. तर पार्वती आजी म्हणते की अगं असे काय करते, ह्या आल्या तर यांना भेटून जा. आणि पार्वती आजी तिच्या तन्वी मैत्रिणीला सांगते की ही माझी नातसून रमा. तर रमा धक्क्याने मागे वळून पाहते. त्यानंतर इकडे अक्षय म्हणत असतो की काही करा पण माने काका मला खडी फोडण्याचे जरी काम असेल तरी चालेल. तर माने काका म्हणतात की माफ करा परंतु हे असली वेळ दुश्मनावर सुद्धा येऊ नये. तर अक्षय म्हणतो की माझ्या दुश्मनावर तर ही वेळ यायलाच हवी. तेवढ्यात माने काका सांगून जातात की मला तर खूप टेन्शन आले, कारण रमा ही सविताबरोबर मुकादमांच्या घरी स्वयंपाक बनवण्यासाठी गेली. तर ते ऐकून अक्षयला तर धक्काच बसतो. अक्षय मनात म्हणतो की रमा हे काय केलेस तू? तर इकडे रेवा ही आयाजीला सांगते की आयाजी रमा नाही मी रेवा. आणि रेवा पार्वती आजीजवळ येऊन बसून पार्वती आजीला म्हणते की तुम्ही चुकून रमा असे म्हटलात. रमाला तर खूप आनंद झालेला असतो आणि ती किचनमध्ये येते. तर पार्वती आजी म्हणते की चुकून रेवा, अगं रमाचेच नाव माझ्या तोंडामध्ये आले. तेव्हा तन्वी विचारते की अगं पार्वती ही रमा कोण आहे? तेव्हा रेवा लगेच म्हणते की आमची कामवाली बाई. तर पार्वती आजी म्हणते की अगं स्वयंपाकाला ठेवली होती परंतु आता ती गेली, गावाला निघून गेली कायमची. आणि रेवाची ओळख करून देते की ही माझी नातसून. तेव्हा रमा हे सर्व ऐकते आणि ह्या दोघींना हेच लागत होते आणि रेवा सर्व काही तिच्या मनासारखं आयाजीकून करून घेते. रमाला सुद्धा खूप वाईट वाटत असते ते सर्व ऐकून. तेव्हा पार्वतीची मैत्रीण तन्वी विचारते की अगं तुझी ती अगोदरची नातसून कुठे आहे? तर पार्वती आजी म्हणते की अगं त्या दोघांचं नाही जमले आणि त्यामुळे आता डिव्होर्स झाला, तर तिने तर भरपूर पैसे घेतले आणि गेली सोडून. तेव्हा तन्वी विचारते की परंतु हे तर वाईटच झाले, परंतु अक्षय कुठे? तेव्हा पार्वती आजी सांगते की अक्षय सध्या परदेशात गेला आणि तो आल्यानंतर या दोघांचे लग्न आम्ही लावून देणार. रमाच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी येत असते हे सर्व ऐकून. तेव्हा तन्वी म्हणते की हो रेवा अगदी परफेक्ट आहे अक्षयसाठी, तेव्हा रमाला राग येतो आणि साखरेचा आणि जो काठी आपल्या हातामध्ये असते तो लगेच ती खाली टाकून देते. तर पार्वती आजी म्हणते की आता हिला काय झाले असेल. रमा म्हणते की चुकून पडला. तर पार्वती आजी म्हणते पैसे लागतात ना पूर्ण, मग जरा व्यवस्थित जपून काम करा. तर इकडे अक्षय काकांना म्हणतो की रमा त्या घरात का गेला असेल, कारण आम्हाला त्या घरातले पैसे नको. तर काका म्हणतात की रमा फुकटचे नाही पण कष्टाचे पैसे घेण्यासाठी तिकडे गेल्यात. माने काका म्हणतात की तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्या म्हातारीच्या वेशामध्ये तिकडे गेलेत, त्यांना तिकडे कोणी ओळखणार नाही. आणि हात जोडून ते अक्षयला म्हणतात की तिकडे जाऊ नका, नवीन काहीतरी गोंधळ निर्माण होईल. त्यानंतर इकडे रमा ही थोडीशी बाजूला जायला निघते, तेवढ्यात आरती येते आणि रमाचा धक्का तिला लागतो. लगेच रमा ही आरती वहिनी म्हणून जाते. आरती विचारते की ते का आजीबाई तुम्हाला माझे नाव कसे हो माहिती? तेव्हा रमा मुद्दाम खोटं सांगते की आओ मागासपासून सर्वजण बोलतात की आरती गरोदर आहे म्हणून मी ओळखले. रमा म्हणते की आओ मला बाथरूमला जायचं किती वेळचे. तर आरती म्हणते की या मी तुम्हाला बाथरूम दाखवते. तेव्हा रमाला खूप वाईट वाटते. रमा ही आरतीकडे पाहून म्हणते की घरात खरंच कुणाला वाईटसुद्धा वाटले नाही की आम्ही हे घर सोडून गेलोत म्हणून. तेव्हा आरती म्हणते की आजीबाई चला मी तुम्हाला बाथरूम दाखवते. तेव्हा रमा तिकडे जाते. तर आरती विचार करते की आई आजींना काहीच नाही, घरातमध्ये किटी पार्टी ठेवली. भाऊजी आणि रमा हे घर सोडून निघून गेले तरीसुद्धा, आणि ते निघून गेल्यानंतर या घराचं रूपच बदलून गेले. रमा होती तेव्हा प्रत्येकाला महत्त्व होते, परंतु आता तर काय फक्त आई आजी, शशिकांत मुकादम, रेवा हे फक्त तिघेच रूल करतात, बाकी घरात कुणाला किंमतच नाही. तेवढ्यात जान्हवी किचनमध्ये येते आणि सर्व रेडी आहे का म्हणून ती एका पदार्थाची टेस्ट करते. तर लगेच तिला रमाची आठवण येते आणि रमाला तर धक्काच बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय सुद्धा म्हाताऱ्याचं सोंग घेऊन रमाला घेण्यासाठी आलेला होतो आणि तुला किती वेळेस सांगितलं की ह्या श्रीमंतांच्या घरी यायचे नाही. तर पार्वती आजी म्हणते की दाखवली ना लायकी, मी किती वेळा सांगितले की या झोपडपट्टीच्या लोकांना घरामध्ये घ्यायचे नाही. तेव्हा जान्हवी सर्वांसमोर रमा असे बोलते तर सर्वजण धक्क्याने पाहू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.